सर्वांना नमस्कार. आई एकविरेचा विजय असो. मी उरण विधानसभा मतदारसंघातून बोलत आहे. आचारसंहिता सुरू झाल्यापासून एक सामान्य नागरिक आणि सामान्य नागरिकांचा आवाज म्हणून या मतदारसंघातून दोन वेळा लोकसभा लढणारा मी एक लोकांचा प्रतिनिधी आहे. माझं नाव राजाराम पाटील आहे. या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सर्वपक्षीय नेतृत्वाची जी चर्चा आहे ती चर्चा पाहून मनाला वेदना झाल्या. इथल्या लोकांचे प्रश्न अतिशय महत्त्वाचे असताना त्या मूळ प्रश्नावर, त्या प्रश्नांवरचा उपाय म्हणून कायदे करण्याची जी अपेक्षा लोकप्रतिनिधींकडून असते त्याच्यावर कोणतीही चर्चा दिसत नसल्यामुळे आत्ता मला जाहीररित्या या मतदारसंघाच्या व्यथा मांडाव्या लागतात आणि म्हणूनच सर्व पक्षीय उमेदवारांना माझं आव्हान आहे. आता निवडणुकीला म्हणजे अतिशय छोटासा कालावधी उरलेला आहे. या कालावधीमध्ये लोकांच्या प्रश्नावर किमान मतदारसंघात चर्चा व्हावी आणि ही जर चर्चा झाली नाही तर निश्चितपणे उरण ही लढवय्यांची भूमी आहे, ही गुलामांची नाही, ही आठवण सामान्य नागरिकांना आपल्याला करून द्यावी लागणार आहे. आणि म्हणून सामान्य नागरिकांच्या वतीनं मी आज इथे बोलत आहे. आणि म्हणून उरण मतदारसंघाची ओळख सगळ्या महाराष्ट्राला आणि देशाला व्हावी म्हणून आपल्याला हे सांगावं लागतं की स्वातंत्र्यानंतर इथल्या जमिनी नेव्हीनी एकतर्फी संपादित केल्या, राष्ट्रकार्य असल्यामुळे लोकांनी त्या दिल्या, परंतु ज्या पद्धतीने नेव्हीमध्ये इथले लोक अधिकारी व्हायला पाहिजे होते अशा प्रकारचं प्रशिक्षण इथल्या लोकांना न भेटल्यामुळे प्रकल्प किंवा शासनाचं नेव्ही जे आहे ते उरणमध्ये आहे आणि आगरी कोळी भंडारी, ईस्ट इंडियन, आदिवासी, कराडी हे सगळे लोक नौदलाचे सेवक आहेत किंवा नौदलाचे लढवय्ये सैनिक आहेत. सम्राट अशोक आणि छत्रपती शिवाजी महाराजांपासून पण ते नेव्हीमध्ये अधिकारी असलेले दिसत नाहीत. ही फसवणूक इथल्या भूमिपुत्रांची झालेली आहे. तुम्ही आता कोंबड्याचा आवाज ऐकला असेल. उरण हे अत्यंत निसर्ग संपन्न शहर आहे आणि या निसर्गसंपन्न शहरात चांगले पर्यावरणीय संकेत आपल्याला मिळतात, पशुपक्ष्यांचे आवाज ऐकायला मिळतात. अतिशय सुंदर असा निसर्गरम्य सागर किनारा या उरणला आहे. गोव्याला जायची गरज नाही, मुरुडला जायची गरज नाही, इतकं सुंदर समुद्र किनारा आहे. पण पर्यटनाच्या दृष्टीने उरणमध्ये काही झालेलं नाही आणि म्हणून नेव्हीने ह्या जमिनी संपादित केल्या, परंतु तिथल्या प्रकल्पामध्ये आमचे लोक अधिकारी झाले नाहीत. ही इथल्या लोकांची फसवणूक होती. मग हा प्रकल्प केंद्राचा असो किंवा महाराष्ट्र राज्यात असू दे, पण इथल्या लोकांची फसवणूक झालेली आहे. आणि आत्ता नेव्हीमध्ये ज्या जमिनी संपादित झाल्या त्याच्या बाहेर बफर झोन जाहीर करण्याचं अत्यंत चुकीचं काम शासनाने केलेलं आहे. ज्या लोकांनी नेव्हीला जमिनी दिल्या त्यांचीच घरं अनधिकृत ठरवून ती तोडण्याचा निर्णय शासनाकडून झालेला आहे आणि याच्याविरुद्ध इथले लोक लढतात, पण हा प्रश्न विधानसभेत चर्चेला येत नाही. हे आमच्या विधानसभा मतदारसंघाचं अपयश आहे. आणि म्हणून केवळ नेव्हीच नाही तर इथे JNPTने जमिनी संपादित केल्या, परंतु JNPTची दोन गावं अजूनही पुनर्वसनापासून वंचित आहेत. आणि या पुनर्वसनाबाबतीत सुद्धा JNPTच्या आज हनुमान कोळीवाडा या इथल्या कोळी बांधवांनी या निवडणुकीवर बहिष्कार टाकेपर्यंत हा विषय गेला, परंतु त्यांचा प्रश्न कोणी सोडवायला तयार नाहीत. आणि म्हणून कोणते कोणी प्रचार करतात उरणचा विकास आम्ही केला, ते खोटं आहे. आणि कोंबड्यांनी इथल्या निसर्गाचा जो प्रमुख जागृत नागरिक आहे, जो सकाळी पहाटे उठतो आणि बांग देतो, त्या कोंबड्यांनी याला सपोर्ट केलेला आहे. आणि याच पद्धतीने ONGCने इथल्या जमिनी घेतल्या, पण ONGCमध्ये सुद्धा महत्त्वाच्या अधिकारपदाच्या नोकऱ्या आमच्या लोकांना लागल्या नाहीत. समुद्र ही लक्ष्मी आहे किंवा समुद्रकन्या लक्ष्मी याच्या लक्ष्मीचं वर्णन आपल्या पुराणांमध्ये आहे, साहित्यामध्ये आहे, पण समुद्रातून निघणारं तेल इथल्या उरणकराच्या फायद्याचं कधी झालं नाही. याच पद्धतीने आता खोपटा शहर नावाची योजना येते. या योजनेमध्ये एकतर्फी निर्णय शासनाने जाहीर केला की इथल्या जमिनीवर आम्ही नियोजन करणार, आणि आपल्याला माहीत आहे हा सुद्धा अन्याय आहे. याच्याविरुद्ध लढणारा नेता मला उरणमध्ये दिसत नाही. MIDCने इथलं भूसंपादन केलं, पण आमचा उद्योजक कधी झाला नाही. आणि याच पद्धतीनं विमानतळ प्रकल्पासाठी जमिनी गेल्या. या विमानतळ प्रकल्पामध्ये 2013चा कायदा कुठल्याच आमदाराने, कुठल्याच राजकीय पक्षाने सांगितला नाही आणि त्याच्यामुळे संमतीपत्र जबरदस्तीने लिहून घेतली गेली आणि शेतकऱ्यांची प्रचंड मोठी फसवणूक झाली. आता या मतदारसंघामध्ये सगळ्या जमिनी गेल्यानंतर, सिडकोला जमिनी गेल्यानंतर, नैनाला गेल्यानंतर, अनेक सरकारी योजनाला गेल्यानंतर किमान अपेक्षा होती की इथली गावठाणं शिल्लक राहावीत, इथली घरं सुरक्षित राहावीत. याच्याविषयी सुद्धा सिडकोनी नोटीस काढलेल्या आहेत आणि निवडणूक संपल्यानंतर कदाचित ही घरं तोडण्याची मोहीम सिडको सुरू करेल. या बाबतीत गावठाण कायदा झाला पाहिजे, गावठाणांचे हक्क समोर आले पाहिजे, याविषयी कुठलाही उमेदवार बोलायला तयार नाही. आणि म्हणून सामान्य नागरिकांनी ही निवडणूक आता चर्चेचा मुद्दा आपण केला पाहिजे, हे नागरिकांची जबाबदारी आहे. गावठाण कोळीवाडे वाचवण्यासाठी उरणमधून जाऊन मुंबईमध्ये आम्ही सीमांकनाचा प्रश्न मांडला, मी स्वतः मांडला, अनेक कार्यकर्त्यांनी त्याला मदत केली. आज हा निवडणुकीचा मुद्दा बनला आहे. मुंबईमध्ये माजी मंत्री आदित्य ठाकरे यांनी हा मुद्दा मांडला, उद्धवजी ठाकरेंनी मुद्दा मांडला, राजसाहेब ठाकरेंनी मांडला, आशिष शेलार यावर बोलत आहेत. परंतु उरणच्या कोणत्याच उमेदवाराला गावठाणाविषयी चर्चा करावी असं निवडणुकीत वाटत नसेल तर ते पुढे काय करतील याची शंका येते. आणि म्हणून आजी माजी आमदारांचं जाऊ द्या, पण ज्यांनी नव्याने फॉर्म भरलेले आहेत त्यांनी या नागरिकांच्या मुद्द्याला येत्या 2-3 दिवसात वाव दिला पाहिजे आणि त्यानंतर आपल्या नागरिकांनी कोणाला निवडून आणायचा याचा विचार केला पाहिजे. आणि म्हणून नव्या दमाच्या उमेदवारांनी कोळीवाडा आणि गावठाण प्रश्नावर बोललं पाहिजे आणि त्यातूनच उरणकरांनी आपला उमेदवार ठरवला पाहिजे. मी पुन्हा एकदा सांगतो, रायगड ही लढवय्यांची भूमी आहे. आपल्याला माहीत आहे 2500 वर्षाची परंपरा उरणच्या सगळ्या सामाजिक, राजकीय, भौगोलिक इतिहासाला आहे. येथे घारापुरी नावाचं वर्ल्ड ट्रेड सेंटर आहे. इथे बौद्ध लेणे आहेत सम्राट अशोकाच्या काळातल्या. मोरा हे बंदर आहे. याच पद्धतीनं इथं सगळ्यात पहिलं चर्च आहे. इथे पिरवाडी दर्गा आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या आणि देशाच्या आंतरराष्ट्रीय पटलावर पर्यटकांना आकर्षित करणारी इथे ठिकाणं आहेत, परंतु या पद्धतीने उरणचा विकास झालेला नाही. आणि म्हणून मला पुन्हा एकदा आठवण करून द्यायची आहे की उरण आणि रायगडकरांनी या देशाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, नारायण नागू पाटील यांच्या रूपानं कुळ कायदा दिला. तो कुळ कायदा आज भारतीय संविधानात आहे. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संविधानकार इथल्या आगरी कोळी कराड्यांना घेऊन लढले आणि त्यांनी नव्या कायद्याची निर्मिती केली. मला इथल्या उमेदवारांकडून अपेक्षा आहे की आपण कायदे निर्मिती करण्यासाठी विधानसभेत गेलं पाहिजे, शासनाचं दलाल म्हणून नव्हे. आणि म्हणून आपण कुळ कायदा दिला, इथे चिरनेर जंगल सत्याग्रह झाला. या चिरनेर जंगल सत्याग्रहाने सिद्ध केलं इथले आदिवासी, इथले आगरी कोळी कराडी यांचा या जंगलांवर मालकी अधिकार आहे. आणि वनहक्क कायद्याची पायाभरणी इथल्या आगरी कोळी कराड्यांनी केलेली आहे. त्यांना आज गुलाम, भिकारी आणि याचक बनवलं जात आहे. आम्ही तुम्हाला काय हे देऊ ते देऊ अशा घोषणा केल्या जातात. ते जंगलचे राजे आहेत. हा विषय मी आदिवासींच्या बाबतीत सांगतोय, इथल्या लोकप्रतिनिधींना सांगतोय. सिडको विरोधात लोकनेते दिबा पाटील यांनी लढून 12.5% आंदोलन दिलं, 12.5% पुनर्वसन दिलं. परंतु हे पुनर्वसन पूर्ण व्हावं म्हणून कुठल्याच लोकप्रतिनिधींनी आत्तापर्यंत विधानसभेत आवाज उठवला नाही. आणि म्हणून लोकनेते दिबा पाटील यांचं नाव विमानतळ देणं जितकं गरजेचं आहे, त्याच पद्धतीने लोकनेते दिबा पाटलांनी सांगितलेला पुनर्वसन धोरण आहे ते पूर्ण करण्याचं राहून गेलेलं आहे. आणि म्हणून 12.5% कायदा हे भूसंपादन कायदा 2013ची पायाभरणी होती, त्याचा पराक्रम लोकनेते दिबा पाटलांच्या नावावर जातो. अशा प्रकारचा पराक्रम आज सौजन्याने मी सर्वच उमेदवारांना सांगत आहे. उद्यापासून मी अतिशय स्पष्ट बोलणार आहे आणि नागरिकांचा निर्णय जाहीर करणार आहे. आणि म्हणून लोकनेते दिबा पाटील यांनी जी परंपरा या उरणकरांना दिली. त्यामध्ये खासदार होणं, आमदार होणं, तेही लोकांच्या अधिकारांसाठी, हा जो विषय आहे तो आपण लक्षात घेतला पाहिजे. आणि तो ह्या उमेदवारांना कळत नसेल तर खऱ्या अर्थाने आपण नागरिकांना ती आठवण करून दिली पाहिजे. विधिमंडळ हे कायदे तयार करणाऱ्या लोकांचं आहे, कायदे तयार करणाऱ्या लोकप्रतिनिधींची तिथे गरज आहे. आणि म्हणून आपल्या मागच्या काळात जी फसवणूक झालेली आहे ती आपल्याला सांगतो की लोकनेते दिबा पाटील साहेबांनी जो 12.5% कायदा केला ते इथल्या आगरी कोळी कराडी बौद्ध SC ST या कुळांसाठी होता, तो सावकारांसाठी नव्हता. परंतु अनेक ठिकाणी सावकारांना हे भूखंड 12.5% देऊ नयेत अशा प्रकारचं सिडकोचा GR असताना सावकारांना अनेक ठिकाणी भूखंड दिल्याचे आपल्याला पाहायला मिळतात. याचा अर्थ ज्या शेटजी भटजींच्या विरुद्ध आपल्याला माहीत आहे लोकनेते दिबा पाटील, लोकनेते दत्ता पाटील, नारायण नागू पाटील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लढले. यांच्या सगळ्यात मोठे गुरु हे महात्मा ज्योतिबा फुले होते. त्यांनी स्त्रियांच्या शिक्षणाचा विचार सांगितला सावित्रीमाईंच्या रूपानं आणि सांगितलं की या देशामध्ये जी विषमता आहे ती विषमता ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य यांनी लादलेली विषमता आहे. 85% लोकांना OBC, SC, ST यांना गुलाम करणारी विषमता आहे आणि या 85% लोकांच्या बाजूने लढणारं नेतृत्व रायगड जिल्ह्याने दिलं. ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राजाच्या रूपाने असेल, ते सम्राट अशोकाच्या रूपाने असेल, ते आई एकविरेचे सुपुत्र भगवान बुद्धांच्या रूपाने असेल, चार्वाकांच्या रूपाने असेल, महावीरांच्या रूपाने असेल, ही जे नेतृत्व आहे, नेतृत्वाची परंपरा या उरणची आहे. आणि म्हणूनच या लोकप्रतिनिधींनी लोकांचे कायदेशीर अधिकार आहेत ते अडचणीत येत असतील त्याविषयी कायदे केले पाहिजे. कायदे करण्याची परंपरा ही उरणची आहे. उरण हे दलालांचं किंवा सरकारी एजंटांचं मतदान क्षेत्र नाही किंवा विधानसभा क्षेत्र नाही. आणि म्हणून या विधानसभेत मी राहतो याचा मला अभिमान आहे. इथलं पर्यावरण, इथल्या निसर्गाविषयी अत्यंत सकारात्मक भूमिका आहे, परंतु आजही या मतदारसंघात पाण्यासारखे प्रश्न आहेत. आणि म्हणून इथे खूप चर्चा आहे. JNPT बंदर आहे, इथे नवी मुंबई विमानतळ आहे, इथे रेल्वे पोहोचलेली आहे, परंतु या अर्थानं इथल्या भूमिपुत्रांकडे विकास पोहोचला का हा मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून विमानतळ प्रकल्पाच्या पुनर्वसनामध्ये भूसंपादन कायदा 2013चा असताना तो डावलून 22.5%चं धोरण इथल्या प्रकल्पग्रस्तांना फसवून आणलं गेलं आणि लोकांकडून जबरदस्तीने संमतीपत्र लिहून घेतली गेली. खऱ्या अर्थानं लोकप्रतिनिधींनी यावेळी इथल्या उमेदवारांनी इथल्या मतदारांचं प्रबोधन केलं असतं आणि सांगितलं असतं की बाबा 12.5% योजनेमध्ये आपल्याला माहीत आहे की 12.5% हे विकसित भूखंड मिळाले, त्याच्यामध्ये तुम्हाला वाढीव भाव मिळाला, त्याच्यामुळे सरकारी नोकऱ्या प्रकल्पग्रस्तांचं पुनर्वसन म्हणून मिळाल्या. परंतु 22.5%मध्ये असं कुठलंही धोरण नाही. तुमच्याकडून लिहून घेतलं जातं की आम्ही न्यायालयात जाणार नाही, आम्ही लढे करणार नाहीत, जे मिळेल ते घेऊ अशा प्रकारची गुलामी इथल्या विमानतळ प्रकल्पामध्ये लादली गेली. या गुलामगिरी विरुद्ध लढणारा नेता इथे हवा होता, पण तो भेटला नाही आणि म्हणूनच इथल्या भूमिपुत्रांची फसवणूक झाल्याची आपल्याला पाहायला मिळते. याच पद्धतीने आत्ता कॅरिडॉरमध्ये जे पुनर्वसन चालू आहे, 1955चा जो रस्त्यांचा कायदा आहे त्यानुसार चालू आहे. देशात 2013चा कायदा आहे, या कायद्याविषयी एकही प्रतिनिधी 2013च्या कायद्याविषयी बोलत नाही. त्यामुळे ज्यांचं पजेशन आहे, ज्यांची वहिवाट आहे, जे जमीन कसतात त्या आदिवासींना, त्या SC STना, त्या OBCना काहीच मिळत नाही. जे सावकार पुण्यामध्ये मुंबईत राहायला गेले त्यांना पुनर्वसन मिळते. ही सुद्धा इथल्या कुळ कायद्याचा अपमान आहे. इथल्या आंदोलक नारायण नागू पाटील, दत्ता पाटील, दिबा पाटील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या परंपरेचा अपमान आहे. आणि म्हणून अलिबाग कॅरिडॉरमध्ये लोकांची फसवणूक होते. एका ठिकाणी सिडको जमिनी 5 कोटी रुपये गुंठ्यानी जमिनी विकते आणि दुसरीकडे 13 लाख रुपये भाव प्रतिगुंठा शासन इथे देत आहे. ही सुद्धा आमची फसवणूक आहे. आणि यामध्ये ही फसवणूक होण्यापासून वाचवणं हे लोकप्रतिनिधींचं काम असतं. या विधानसभेत आपल्याला भाषणं करायची आहेत. अजून हव्यात अशा सभा होत नाहीत. ज्या सभा झाल्या त्या सरकारची बाजू मांडणाऱ्या होत्या, पण सरकारने इथे एअरपोर्टमध्ये फसवणूक केलेली आहे, सिडकोमध्ये फसवणूक केलेली आहे. नैनामध्ये कुठलाही भूसंपादन कायदा न लावता 60% जमिनी सरकारच्या आणि 40% जमिनी शेतकऱ्याच्या, हा जो नियम आहे हा नियम कुठला की तुम्हाला आज जर जमिनी घ्यायच्या असतील तर त्या कायद्याने घ्याव्या लागतील आणि कायद्याने घ्यायच्या असतील तर आपल्याला माहीत आहे कायदा हा सरकारला महागात पडणार आहे. सरकारी नोकऱ्या द्याव्या लागतील. प्रकल्पामध्ये 50% पार्टनरशिप किंवा 50% विकास कामं इथल्या लोकप्रतिनिधींना द्यावी लागतील आणि सरकारी नोकऱ्यासुद्धा द्याव्या लागतील. हे टाळण्यासाठी कायदेविषयक फसवणूक करून लोकांकडून जमिनी घेतल्या जातात. इथल्या लोकप्रतिनिधींकडून मला कायदेविषयक प्रबोधन अपेक्षित आहे. आणि म्हणून कॅरिडॉरमध्ये पुनर्वसन होत नाही, विमानतळामध्ये पुनर्वसन झालं नाही, पंचनामे झाले नाहीत आणि ह्यामुळे गावांची फसवणूक झाली. अनेक घरांना पुनर्वसन नाकारलं गेलं. नैनामध्ये सुद्धा कुठलाही कायदा नाही, भूसंपादन कायदा नाही. आज गावठाण विस्तारांची चळवळ उरणमधून मुंबईमध्ये आम्ही नेली. मला अभिमान आहे उरणकरांचा की आज उरणमध्ये अनेक गावांनी सीमांकन केलेलं आहे, अनेक प्रस्ताव दिलेले आहेत, पण याच्यावर कुठलाही आमदार, कुठलाही लोकप्रतिनिधी बोलायला तयार नाही. मला आश्चर्य वाटतं इथल्या लोकप्रतिनिधीच्या बुद्धिमत्तेचं. आणि म्हणून आम्हाला आता सरकारी दलाल आमचे लोकप्रतिनिधी नकोत. आम्हाला लोकनेते दिबा पाटलांसारखे रस्त्यावर आंदोलन करणारे, लोकांच्या हक्कांसाठी लढणारे आम्हाला नेते पाहिजेत. JNPTचं जे पुनर्वसन आहे ते आजही बाकी आहे. हनुमान कोळीवाड्याचं पुनर्वसन होत नसेल तर उरणचा विकास झाला असं कोणीही म्हणू शकत नाही, मग ते केंद्र शासन असेल किंवा राज्य शासन असेल. JNPTच्या प्रकल्पग्रस्तांकडे पुनर्वसन म्हणून आम्ही काय दिलं हा प्रश्न माझ्या या सगळ्या राजकीय पक्षांना आहे. आणि म्हणून JNPTचं पुनर्वसन झालं पाहिजे. JNPTचं पुनर्वसन म्हणजे काय, फक्त गावांचं पुनर्वसन नाही किंवा घरांचं पुनर्वसन नाही. JNPTमध्ये 50% व्यापार, 50% उद्योग हा प्रकल्पग्रस्त आगरी कोळी कराडी लोकांच्या वाट्याला यावा अशी अपेक्षा आहे. आणि म्हणून मच्छीमार पुनर्वसनाबद्दल मी बोलत आहे.
की मच्छीमार पुनर्वसन म्हणून 2013चा कायदा आहे, त्या कायद्यामध्येच आहे की आधुनिक बंदरं इथल्या लोकांना दिली पाहिजेत, आधुनिक बोटी ज्या 3-3 कोटीच्या आहेत त्या दिल्या पाहिजेत, मच्छीमारांना सरकारी नोकऱ्या दिल्या पाहिजेत, प्रशिक्षण दिलं पाहिजे आणि कमीत कमी 15 लाख रुपये प्रति मच्छीमार, मग ती महिला असेल किंवा मच्छीमार खलाशी असतील, यांना पुनर्वसन कायद्याने भेटलं पाहिजे. बोटींचं जर पुनर्वसन, बोटी जर 1-1 कोटीच्या 85 लाखाच्या असतील तर तेवढ्या मोठ्या प्रमाणात जी मच्छीमारी आज बाधित झालेली आहे इथल्या प्रदूषणाने, पनवेल महानगरपालिका, नवी मुंबई महानगरपालिका आणि समुद्रात होणारे सगळे ब्रिज यांनी इथे मासे मिळत नाहीत, याविषयी जे पुनर्वसन आहे ते कमीत कमी 15 लाखाचं आहे आणि 50,000 60,000 रुपये आम्ही मच्छीमारांना दिले म्हणून कोणी उपकार म्हणून सांगत असेल, त्याचं कौतुक करून घेत असेल तर त्यांचा पडदा फाडण्याचं काम या 2-3 दिवसात आम्ही करू. आणि म्हणून माझी सर्व उमेदवारांना विनंती आहे की आपण याविषयी उत्तर द्यावं. मच्छीमारांची फसवणूक जी मोठ्या प्रमाणात चालू आहे, मुंबईत चालू आहे, ठाण्यामध्ये चालू आहे, रायगडमध्ये चालू आहे, याच्याविषयी आवाज उठवण्याचा अधिकार प्रत्येक नागरिकाला आहे. आणि मी कोणाचीही बाजू न घेता मी सांगतो, सर्व पक्षांना नम्र विनंती करतो, उरणकरांचा अंत आपण पाहू नका. या प्रकल्पामध्ये आमच्या जमिनी गेल्या, आता पुनर्वसन बाकी आहे. या पुनर्वसनाविषयी आपण बोलत नसाल तर निश्चितपणे आवाज उठवण्याचं काम सामान्य नागरिकांच्या वतीने मी करणार आहे, जाहीर सभा घेणार आहे. याची दखल इथल्या उमेदवारांनी घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज, लोकनेते दिबा पाटील, दत्ता पाटील, नारायण नागू पाटील आणि बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असं सांगून या सामान्य नागरिकांच्या वतीनं हे मी भाष्य करत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.